नमस्कार मंडळी, इन पब्लिक न्यूजमध्ये मी रोहित आपलं स्वागत करतो. आज आपण अ, प्रभाग क्रमांक अकरामध्ये आलो. मतदानाची परिस्थिती आपण बघतोय. या ठिकाणी मतदारांची पा पाहिजे तेवढी गर्दी दिसत नाहीये, कमी प्रमाणात मतदार येतात. आणि अशा असताना सुद्धा अ, नागपूर खंडपीठाचा आज अकराच्या दरम्यान एक महत्वाचा आणि मोठा निर्णय आला की जो उद्या लागणारा निकाल आहे सगळ्या प्रभागांचा, तो एकवीस तारखेला गेला आणि उद्याचा निकाल स्थगित केला गेला. यामध्ये मतदारांच्या मनात अनेक प्रश्न चिन्ह निर्माण होतात, कुशंका प्रश्न शंका कुशंका निर्माण होतात. मतदान करत असताना लोकांना हे आज मतदान करण्यात प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक एक सांगोल्यामध्ये असं चित्र निर्माण झालं की दोन जागांसाठी परत एकदा निवडणुका होणार आणि त्याचा निकाल परत एकवीस तारखेला लागणार. एक पत्र परिपत्रक स्वतः आलंय शासनाचं, निवडणूक आयोगानं अं, एक परिपत्रक स्वतः दिले अं, सांगोल्यामध्ये तसं. तर लोकांना ह्या ज्या शंका निर्माण होत आहेत आणि लोकांमध्ये हे जे संभ्रम निर्माण होत आहेत, हे आपण आण- अं, लोकांच्या, नागरिकांच्या, मतदारांच्या आपण अं, मतं घेणार आहे, बाईट घेणार आहे. आपण नागरिक आपल्याला सांगतीलच. आपण काही मतदारांच्या सुद्धा याबाबत बाईट घेतल्या. निवडणूक आयोगावर आयोगाने आणि नागपूर खंडपीठाने हा जो निर्णय घेतला, अचानक जो निर्णय झाला, हा निर्णय मतदारांना किती रुचतोय, मतदारांना किती पचतोय हे सुद्धा बघणं खूप महत्वाचं वाटतंय. आणि सगळ्यात महत्वाचं जी अं, हा निकाल जो स्थगित झाला, अं, निवडणुकीचा निकाल हा स्थगित झाला आणि तो एकवीस तारखेला गेला. महाराष्ट्रात आज पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या जवळपास नऊ वर्षानंतर होत आहेत आणि नऊ वर्षानंतरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा असा एक गदारोळ निवडणूक आयोगाकडनं होताना दिसतोय. हे अत्यंत दुर्दैवाचं चित्र अं, पाहायला मिळतं राज्यात सगळीकडे आणि यावर मतदार नाराज सुद्धा आहेत असं काही मतदारांनी अं, माध्यमाशी बोलताना सांगितलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अं, माध्यमाशी बोलताना सांगितलं की निवडणूक आयोगाकडे अशी काही चूक होता कामा नये. पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणखी काही होणार आहेत आणि या होणाऱ्या निवडणुकीमध्ये अं, निवडणूक आयोगाने काळजी घेतली पाहिजे आणि अशा गोष्टी थांबवल्या पाहिजेत, कारण यामध्ये अनेक अं, प्रश्नचिन्ह निर्माण होतात आणि मतदारांमध्ये सुद्धा आणि या निकालाबाबत सुद्धा संभ्रम निर्माण होतो. असं संभ्रम निर्माण करणारी कुठलीही निवडणूक या राज्यात नको आणि प्लेन निवडणूक झाली पाहिजे. निवडणूकमध्ये पारदर्शकता असली पाहिजे. आतापर्यंतच्या पूर्ण निवडणुकीच्या का- अं, कार्यकाळात इन पब्लिक न्यूजने प्रत्येक ठिकाणचा सर्वे केला, अनेक प्रभागात इन पब्लिक न्यूज पोहोचलो होतो, लोकांची मतं आणि अं, काही निवडणूक अधिकाऱ्यांची सुद्धा मतं त्यांनी सांग- त्यांनी केलेला पारदर्शक हा कारभार हा सगळा आज कुठेतरी एक प्रश्नचिन्ह निर्माण होऊन जाते या सगळ्या गोष्टीवरती. असं होत असताना अं, निवडणूक आयोग आणि मतदार यांच्यातील यांचा एकमेकावर आज- अजून सुद्धा विश्वास आहे. काही मतदारांनी तशी माहिती सुद्धा दिली, परंतु हा विश्वासाला तडा कुठेही जाणार नाही याची काळजी सर्व प्रशासनाने घेतली पाहिजे असं मतदारांचं म्हणणं आहे. धन्यवाद.